नमस्कार, मी ऐश्वर्या भालेराव, वज्रधारी न्यूज मध्ये आपले स्वागत. थोडक्यात पण महत्त्वाच्या बातम्या. बळवंत कॉलेजच्या महेश मस्केची प्रजासत्ताक दिन परेड दिल्लीसाठी निवड. कचरेवाडी येथे ज्योतिर्लिंग मंदिरासाठी प्रवेशद्वार व कमानीचा लोकार्पण सोहळा संपन्न. वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी दिले अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. कऱ्हाडांमध्ये अल्पदरात पॅन कार्ड वाटप. रयत शिक्षण संस्थेच्या बळवंत कॉलेज विटा मधील NCC छात्र सैनिक महेश मस्के याची 26 जानेवारी 2019 रोजी दिल्ली येथे होणाऱ्या प्रजासत्ताक दिन परेड येथे निवड झाली आहे. या राजपथ संचलनासाठी महाराष्ट्रातून केवळ 12 छात्र सैनिकांची निवड झाली असून त्यामध्ये महेश मस्के यांचा समावेश आहे. त्याला कॉलेजचे सहयोगी NCC अधिकारी लेफ्टनंट सर्जेराव चिले, कॉलेजच्या प्रभारी प्राचार्य डॉक्टर उज्ज्वला शहा, 19 महाराष्ट्र बटालियन NCC कराडचे Adam officer colonel Dagamroje, commanding officer colonel Prashant Pawar व सर्व PI staff यांचे मार्गदर्शन लाभले. महेश नारायण जाधव यांनी ज्योतिर्लिंग मंदिरासाठी बांधलेल्या भव्य स्वागत कमानीचा व प्रवेशद्वाराचा भव्य लोकार्पण सोहळा संपन्न. हा भव्य लोकार्पण सोहळा माजी आमदार सदाशिव पाटील, माजी नगराध्यक्ष वैभव पाटील, जिल्हा परिषद सदस्य प्रमोद शेंडगे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी सरपंच संगीता सूर्यवंशी, उपसरपंच उत्तम पाटील, माजी सरपंच गोरख गुरव, माजी उपसरपंच बाबुराव सूर्यवंशी, सोसायटीचे चेअरमन विश्वास सूर्यवंशी आदी ग्रामस्थ उपस्थित होते. वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालय सांगली येथे शिकत असलेले विद्यार्थी दिनांक 19/2/2018 रोजी पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर येथे शिवज्योत आणण्यासाठी गेले असता शिवज्योत घेऊन येत असताना त्यांच्या गाडीचा दुर्दैवाने अपघात झाला. या अपघातात 6 विद्यार्थ्यांचे निधन झाले व 20 विद्यार्थी जखमी झाले होते. तरी या विद्यार्थ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत शासनाकडून जाहीर करण्यात आली होती. तरी अद्याप पीडित कुटुंबियांना आर्थिक मदत मिळाली नाही. तरी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आर्थिक मदत मिळण्याबाबत व पाठपुरावा करण्यात यावे यासाठी अतिरिक्त जिल्हाधिकारी सो नाटेकर साहेबांना निवेदन करण्यात आले आहे. यावेळी अक्षय शेळके, पृथ्वीराज जगदाळे व संतोष काळे उपस्थित होते.
19 फेब्रुवारीला शिवजयंतीच्या दिवशी पहाटे पन्हाळ्यावरून शिवज्योत आणताना वालचंद कॉलेजचे आमचे विद्यार्थी त्यांचं दुर्दैवी निधन झालेलं आहे. शासनाने डिक्लेअर केलं होतं की त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक 5 लाख रुपये मदत देतो व जे विद्यार्थी जखमी आहेत त्यांचा सगळा खर्च शासन उचलेल असंही ग्वाही दिलं होतं. तर आता एक वर्ष होत आलेलं आहे, तर त्याचं ग्वाहीचं अजून काहीच त्याचं पाठपुरवठा देखील झालेला नाही आहे. म्हणून आम्ही सर्व विद्यार्थी आम्हाला सगळ्यांना न्याय पाहिजे म्हणून आम्ही सर्वजण पुढे आलेलो आहोत.
हाकदर्शक कंपनी पुणे, माणदेशी फाउंडेशन म्हसवड व हनुमंतराव साळुंके फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने कलेढोण परिसरातील लोकांना अल्पदरात पॅन कार्डची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. या कार्यक्रमास हाकदर्शक कंपनी पुणे आणि माणदेशी फाउंडेशनचे समन्वयक शिवाजी शेंडगे, नीता ढगे, मनीषा कलडोणे तसेच पाणलोट समितीचे सचिव सौ सुजाता महाजन, सौ निर्मला संजीव साळुंके, संजीव साळुंके सरपंच तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. निर्भीड व निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा vajradhari news. धन्यवाद.